नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. AFS School, Air Force School, Chandannagar, Pune यांच्यामार्फत नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, एअरफोर्स स्कूल चंदननगर पुणे यांच्यामार्फत जी इन्व्हाइट्स ॲप्लिकेशन आहेत विविध पदांसाठी 2024-25 साठीचे पोस्ट आहे वॉचमन, कंत्राटी पद्धतीने भरती केली जाणार आहे. एकूण जागा ज्या आहेत 4. पाहू शकता, no education qualifications are laid down, however candidates will be selected keeping view suitability for trade duties. म्हणजे मुलाखत घेऊन जी उमेदवारांची पात्रतेनुसार सिलेक्शन केलं जाणार आहे. वयाची पात्रता जी आहे 21 ते 40 वर्षादरम्यान 1 जुलै 2024 रोजी असणे आवश्यक आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये प्रॅक्टिकल टेस्ट आणि इंटरव्ह्यू आहे. त्याचबरोबर अर्ज करताना उमेदवारांना मेल IDद्वारे किंवा दिलेला जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर सरळ तुमचा रिझ्यूम पाठवून, अर्ज पाठवून तुम्ही अर्ज करू शकता. 22 जून 2024पर्यंत अर्ज करणे आवश्यक आहे. ॲड्रेस दिलेला आहे, या ॲड्रेसवर कॉन्टॅक्ट केला जाऊ शकतो. सरळ तुमचं जे अर्ज आहे, ॲप्लिकेशन फॉर्म आहे, त्याचबरोबर रिझ्यूम आहे ते पाठवलं जाऊ शकतं. त्याचबरोबर दिलेला जो मेल ID आहे त्या मेल IDवर मेलसुद्धा पाठवला जाऊ शकतो. अशा पद्धतीने AFS school Pune यांच्यासाठीची जी भरती आहे यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.